रेल्वे स्थानक आणि बस स्थानक परिसर हा सतत वर्दळीचा असतो. या ठिकाणी स्थानिक तसेच बाहेर गावातून येणाऱ्या प्रवाशांची नेहमीच गर्दी असते. स्थानिक नागरिक आणि प्रवाशांना विचारात घेऊन रेल्वे स्थानकाच्या बाहेर आल्यावर अगदी समोर दृष्टीस पडणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथे जयसिंगाणी परिवाराच्या हॉटेल साई कृपाचे भव्य उद्घाटन मंगळवारी तीन ऑगस्टला मोठ्या थाटामाटात संपन्न झाले. धार्मिक आणि सामाजिक कार्यात अग्रेसर जयसिंगाणी परिवार अनेक पिढ्यांपासून नाशिक रोडला राहत असून सर्वांना परिचित आहेत. दिवंगत सुरेश जयसिंगाणी यांचे चिरंजीव किशन यांनी गुरुजी आणि परिवाराचे आशीर्वाद घेऊन नव्या हॉटेल साई कृपाची सुरुवात केली. उद्घाटन निमित्तानं सत्यनारायण पूजा ठेवण्यात आली. एकशे आठ श्री सुजाण खासाराम साहेबजी, जगज्जननी माता खुलसाली देवी, सातशे सत्याहत्तर माता सुगणी देवीजी, हजरा हुजूर गुरमुख शाह भगवानजी, लक्ष्मी स्वरूपा माया माताजी यांच्या आशीर्वाद आणि कृपेनं हॉटेल व्यवसाय सुरू केलाय. हॉटेल साई कृपा मंगळवारपासून नाशिक आणि बा नाशिककर आणि बाहेरून येणाऱ्या प्रवाशांच्या सेवेत सुरू झाली आहे. नाशिक रोड स्थानकात अनेक वेळा चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या जेवणासाठी खवय्यांना भटकावं लागतं, पण आता हॉटेल साई कृपा येथे सकाळी नाश्त्यामध्ये मिसळ, वडा रसा, मेंदू वडा, इडली सांबार आदी आणि दुपारी जेवणात स्पेशल थाळी, तसेच जेवणात व्हेज स्वादिष्ट पदार्थ, चायनीज, साऊथ इंडियन, जैन थाळी, पिझ्झा, पावभाजी आदी स्वादिष्ट पदार्थ उपलब्ध असणार आहेत. चांगले जेवण केल्यानं चांगला आनंदी मूड बनतो. स्वादिष्ट अन्न देणं हे आमचं उद्दिष्ट असल्याचं हॉटेल साई कृपाचे संचालक किशन सुरेश जयसिंगाणी यांनी सांगितलंय. तसेच या ठिकाणी ग्राहकांना उत्तम दर्जाचे स्वादिष्ट खाद्यपदार्थ मिळणार असून सर्वांनी अवश्य भेट द्या असे आवाहन त्यांनी केलंय. यावेळी पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे, प्रकाश भालेराव, योगेश भोर, समीर शेख, नयना वाघ, शंकर लखवाणी, विष्णू देवाणी, भगवान कार्डा, किशोर कार्डा, सुंदर रामचंदाणी, महेश बनसिंगाणी, धर्मा उभराणी, अनिल खत्री, गुलाब ओच्छाणी, रोहित वासवाणी, रमेश भागवाणी, मॉन्टी टेकवाणी, सुरेश सुंदराणी, दीपक तोलाणी, डॉक्टर केसवाणी, अशोक दुलाणी, कन्हैयालाल मखीजा, अशोक केसवाणी, दिनेश दासवाणी, किशोर खडताले, नाना पवार, बबलू पठाण तसेच व्यापारी वर्गातील मित्रपरिवारानं उद्घाटनाला उपस्थित राहून जयसिंगाणी परिवाराला शुभेच्छा दिल्या. मनोहर जयसिंगाणी, अनिल जयसिंगाणी, अमर जयसिंगाणी, संदीप जयसिंगाणी, दिलीप जयसिंगाणी, राजेश जयसिंगाणी, आशिष जयसिंगाणीसह परिवारानं पाहुण्यांचं स्वागत केलं.
मैं Kishan Suresh Jaisinghani, the owner of Sai Kripa. आज हमारे यहाँ पे सत्यनारायण की पूजा थी और आज हमने पापा के आशीर्वाद और पूरे परिवार के आशीर्वाद से ये होटल खोला है. आप कृपया करके रेलवे स्टेशन के सामने ज़रूर आइए. हमारे पास बहुत सारे फैसिलिटीज़ है, South Indian, North Indian, Chinese और फास्ट फूड भी. कृपया करके विजिट करें अंबेडकर पुतले के सामने, opposite Nashik road bus stop. धन्यवाद.
Nashik road railway station, doctor Babasaheb Ambedkar चौकामध्ये साई कृपा या व्हेज हॉटेलचं या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. खरोखरच या ठिकाणी या हॉटेलची खरोखरच जरूरत होती, कारण या रेल्वे स्टेशनमधून ज्यावेळेस गाडी उतरते त्यावेळेस हजारोनी पब्लिक येते. तर कोणत्या ठिकाणी कसं कोणत्या ठिकाणी, पण मला साई कृपाची हॉटेल दिसतं या ठिकाणी खरोखर आता आम्ही या ठिकाणी वडे खाल्ले, पण वडे असे वाटले का असं वाटलं अजून तीन चार वडे खावा का काय. तर ह्या हॉटेलची वड्याची चव अशी आहे तर मग जेवणाची कशी असेल. तर या ठिकाणी मी सर्वांना विनंती करतो का सकाळी आले तर तुम्हाला मिसळ, वडापाव सगळे उत्तम आणि चांगल्या दर्जाचं या ठिकाणी भेटणार आहे. आणि दुपारी थाळी असा काही यांनी ठेवलेल्या थाळीचा, तर ती थाळी सगळ्यांनी एक वेळेस का होईना त्याची चव घ्यावा व रात्रीचं बी व्हेज जेवण या ठिकाणी सगळ्यांनी जेवावा, हीच आमची या ठिकाणी या साईकृपावाल्यांना आमच्या शुभेच्छा आहे. आणि आमचे किरण भाऊ, हा Kishan भाऊ हे आज साध्या वेशात दिसत्या, उद्या कोर्टमध्ये दिसणार, हे आमच्याकडून लिहून घ्या, कारण हे फार चांगली क्वालिटी देणार आहे.
Kishan Kishan.
आणि या ठिकाणी आमचे सुनील भाऊ वाघ यांची दरवळ होती, ज्या ठिकाणी सुनील भाऊ वाघची दरवळ आहे त्या ठिकाणी सगळ्या गोष्टी चालणारच चालणार. उद्या या ठिकाणी ना ला रांग राहते राहतील जेवणासाठी. एवढं बोलून मी या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.